का तुम्हाला?
माझं नाव आहे कृष्णा लोखंडे.
हं,
2000च्या नोटाचा फटका बसायला आम्हाला काही 2000च्या नोटा चलनात आमच्याकडे येतच नाही आणि आमच्याजवळही नाही येत.
हं, हं. पण हा जो निर्णय घेतलाय सरकारने तो बरोबर आहे का?
आता तो बरोबर आहे का नाही ते बरोबर आहे, पण 2000च्या नोटा चलनातच नाही आहेत, अजिबात नाही आहे चलनात. म्हणजे जवळजवळ मी आज वर्ष झाले बघतोय चलनात नोटच दिसत नाही 2000ची नोट. पहिले तरी कस्टमर सुट्टे मागायला यायचे, पण आता कोणी मागतही नाही.
नाही, माझं नाव निलेश मानेचंद जैन आहे. 2000च्या एक तर मार्केटमध्ये सर्क्युलेशन नोटाच नाही आहे. आता आमच्या दुकानामध्ये 2000ची नोट 15 दिवसातून एखादी येते. लोकांकडे पैसाच नाही, ऑलरेडी महागाई एवढी झाली आहे, विचारू नका. 2000च्या नोटा बंद करून काय निष्कर्ष निघणार काय माहिती नाही.
पण त्याची काही गैरसोय होईल का तुम्हाला हे बंद केल्यामुळे?
काही नाही वाटत नाही असं काय का गैरसोय होण्याचं काम.
म्हणजे सरकारचा निर्णय योग्य आहे.
योग्य आहे. सरकारने जे 4 महिन्याची अवधी दिली ती एकच महिन्याची अवधी द्यायला पाहिजे लोकांना. आणि असं म्हणायला पाहिजे होतं की बाबा प्रत्येक अकाउंटला फक्त 20,000 रुपयाच्या वरती इन्कम असन, समजा कोणाचं 15,000 पेमेंट असेल, त्याच्या उलाढाल 15,000च महिन्याला होत असेल तर तेवढीच उलाढाल करायची, जास्त उलाढाल नाही करायची, तर मग काळा पैसा बाहेर निघणार.
आपलं नाव सांगा.
मी चिन्मय मोडक, मंगल मेडिकल.
आणि सरकारने जो निर्णय घेतला 2000ची नोट बंदी करायचा तो पटतो का?
हं. काय आपल्याला तर काय सर्वसामान्य माणसाला काही फरक पडत नाही, काही नाही. 2000ची नोट द्या किंवा घ्या किंवा 500ची असू दे, काही प्रॉब्लेम नाही.
पण बाजारात नोट आणली आणि आता परत ती बंद करतायत एक 4-5 वर्षानंतरच.
हां. आम्ही सर आपली साधी माणसं आहे, आमच्याकडे काही कुठले काळे पैसे नाही, काही नाही. आम्ही काय घरात पैसे ठेवलेले नाही. आम्ही आपलं रोज येतो तो धंदा बँकेत भरतो, टॅक्स भरतो.
पण सरकारचं हे डिसिजन बरोबर आहे का?
काय तसं काय तर सरकार अनेक निर्णय घेतं, ते आपल्यापाशी त्याचं काही नाही. सर्वसामान्याला काही फरक पडणार नाही, काही नाही.
आता सांगा.
नाव अमित प्रकाश काळे.
हम्म.
जे डिसिजन घेतलंय ना ते चांगलं घेतलेलं आहे, कारण 2000ची घेऊन आल्यावर आपल्याकडे द्यायला 2000ची सुट्टी तर पाहिजे ना.
काय फायदा काय तोटा?
फायदा काय नाही, तोटा काय नाही, पण 2000 घेऊन आल्यावर लोकांना सुट्टी देणार कुठं? त्यांनी हजारची जे बंद केलं ते चुकीचा निर्णय घेतला होता. त्यांनी हजारची परत अंमलात आणावी नोट.
1000 आणि 500 परत आणले पाहिजे.
हा.
माझं नाव तनिष्का लोखंडे, मी 12thमध्ये आत्ता.
हा, आता हे जे 2000ची नोट बंद केली गव्हर्नमेंटनी, हे बरोबर केलं की चूक केलंय?
तसं म्हणायला गेलं तर आता सर्वसामान्य लोकांना तर काही फरक पडणारच नाही आहे, कारण की त्यांच्याकडे युजली नोटा जास्तच नाही आहेत.
हम्म. बर.
जे जास्त रिच फॅमिलीमधून आहेत त्यांनाच फरक पडेल.
हा, पण हे सरकारने नोटा आणल्या 2000च्या, परत आता त्या बाद केल्या, याचा काही फायदा नुकसान देशासाठी?
आता झाला तर आधी स्टार्टिंगला फायदा झाला, नाही तर बंद करतात तर मग सगळे जे आता लोक आहेत त्यांचं नुकसान होत चाललं आहे.
आता पहिले काय फायदा झाला नेमका तुला वाटतं?
आधी जे जे ब्लॅक मनी आहे तो सगळा बाहेर निघाला.
किती निघाला?
आता एवढं तर नाही माहिती, निघला असेल तर खूपच निघला असणार आहे.
अच्छा अच्छा.
आणि आता परत जेवढं आहे ते सगळंच परत निघणार आणि नोटा बंद होऊन तर लोकांचं जे आहे ते नुकसानच झालं आहे.
अच्छा, म्हणजे नुकसान झालं डिसिजननी.
येस.
बंद का केलं याबाबतीत काही निश्चित असं कारण अजून कळलेलं नाही आहे. पण बहुतेक खूप कमी प्रमाणात ते बाजारामध्ये असल्यामुळे कदाचित बंद केला असावा असंच वाटतं.
पण हे पटतो का निर्णय?
हां, जर सर्क्युलेशनमध्ये नसेलच तर मग काही हरकत नाही आहे.
जो निर्णय घेतला नोटाबंदीचा आता 2000ची नोट, काय बरोबर आहे का?
चांगला निर्णय आहे. खरं तर अभिनंदन केलं पाहिजे आपण, सरकारचा निर्णय चांगला घेतला आहे, कारण एवढी कॅश बाळगणंसुद्धा बऱ्याचदा कठीण जायचं लोकांना आणि चांगल्यासाठी घेतला निर्णय.
काय फायदा आहे नेमका या निर्णयाचा?
जास्त कॅश म्हणजे थोडं एक जरी नोट हरवली तरी रिस्क असायचं. आता थोडे कमी पैसे यूज केले तरी चालतील बऱ्याच.
पण देशाच्या दृष्टीने काय फायदा आहे आणि काय तोटा आहे?
देशाच्या दृष्टीने <laughs> नाही बोलू शकत मी काही.